निवेदन देण्यात आलेलं आहे. तुमच्या मागण्या आहेत, काय सांगता आणि काय विषय होता?
राज्यात गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारांवर होणारे हल्ले दिवसेंदिवस वाढत आहेत. या हल्ल्यांमध्ये अनेक पत्रकारांचा जीवही गेला आहे. पत्रकारांना संरक्षण देण्याच्या अनुषंगाने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त, महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांचा कणा माननीय एस. एम. देशमुख साहेबांनी संघर्ष करून 40 वर्षाचा लढा देऊन मराठी पत्रकारांच्या आणि महाराष्ट्रातील पत्रकारांच्या संरक्षणासाठी पत्रकार संरक्षण कायदा मंजूर करून घेतला. 2019मध्ये हा कायदा मंजूर झाला, परंतु राज्य सरकारने अद्यापपर्यंत या कायद्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील मुजोर लोकांची पत्रकारांवर हात उगारण्याची, त्यांचा खून करण्याची आणि त्यांना मारहाण करण्याची वृत्ती वाढली आहे. त्यामुळे येत्या 26 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे संविधान दिनापर्यंत जर राज्य सरकारने या कायद्याची अंमलबजावणी केली नाही, नोटिफिकेशन काढलं नाही, अध्यादेश काढला नाही, तर 26 नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या दालनासमोर आत्मदहन करण्यात येईल.